आपण उपयुक्त अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सन दोन हजार पंचवीस सव्वीस संच मान्यता ऑनलाईन प्रक्रिया सुरू. शाळांनी या तारखेपर्यंत माहिती अद्ययावत करावी, शिक्षण संचालक यांचा आदेश. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. जी आर परिपत्रक यांचे थोडक्यात स्पष्टीकरण करणारे एकमेव चॅनल. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शिक्षण संचालनालय प्राथमिक शिक्षण विभाग पुणे यांनी एक महत्त्वाचा आदेश काढत राज्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी ऑनलाईन संच मान्यता सँक्शन अप्रुव्हल प्रक्रियेसाठी आवश्यक माहिती स्कूल पोर्टल आणि स्टुडंट पोर्टलवरून अद्ययावत करण्याचे निर्देश दिले आहेत. ही प्रक्रिया दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण करणे बंधनकारक आहे. आदेश जारी. म डॉक्टर महेश पालकर शिक्षण संचालक प्राथमिक, शरद गोसावी शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने आदेश जारी करण्यात आले आहे. प्रक्रिया टप्प्यानुसार मार्गदर्शन. मुख्याध्यापक स्तरावर स्कूल पोर्टल लॉग इन करून शाळेचे माध्यम, मीडियम व अनुदान प्रकार ग्रँट टाईप निश्चित करून शाळा फॉरवर्ड करणे. स्टुडंट पोर्टलवर जर जाऊन विद्यार्थ्यांची संख्या, अनुदान प्रकार, माध्यम व व्यवस्थापन तपासून ती माहिती फॉरवर्ड करणे. फेच बटनवर क्लिक करून शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांची माहिती पडताळावी. सर्व माहिती योग्य असल्यास ती व्हेरीफाय करून पुढील प्रक्रिया पूर्ण करावी. केंद्रप्रमुख स्तरावर संबंधित क्लस्टरमधील सर्व शाळांची माहिती तपासणे. जर कोणत्या शाळेची माहिती चुकीची असेल तर दुरुस्त करून गट शिक्षणाधिकाऱ्यांना फॉरवर्ड करणे. सर्व शाळांची माहिती योग्य असल्यास व्हेरीफाय करून संच मान्यतेसाठी फॉरवर्ड करणे. गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी स्तरावर शाळाकडून आलेली माहिती तपासून शाळांची संच मान्यता प्रस्तावित करणे. ठरलेल्या मुदतीत प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी राहील. महत्त्वाच्या सूचना. स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती शालार्थ प्रणालीमार्फत घेतली जाणार. एकपेक्षा अधिक माध्यम असलेल्या शाळांनी शिक्षकांच्या नावासमोर माध्यमाची नोंद स्पष्टपणे करावी. विना अनुदानित तत्वावर व कार्यरत वैयक्तिक मान्यता प्राप्त शिक्षकांची माहिती भरण्यासाठीही पोर्टलवर स्वतंत्र टॅब उपलब्ध आहे. अंतिम मुदत दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे. या मुदतीत कारवाई न झाल्यास संबंधित शाळेची संचमान्यता ऑनलाईन उपलब्ध होणार नाही. जबाबदारी. निर्धारित कालमर्यादा कारवाई न झाल्यास त्या शाळांची संचमान्यता संबंधी जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी व विभागीय स उपसंचालक यांच्यावर राहील, असे आदेशात स्पष्ट करण्यात आले आहे. जोड ह्या प्रक्रियेसाठी युजर मॅन्युअल वापर मार्गदर्शिका सोबत पाठवण्यात आली आहे. सारांश. शिक्षण संचालनालय मा संच मान्यतेसाठीची ऑनलाईन प्रक्रिया वेळेत पूर्ण न करण्यासाठी शाळांना सूचना दिल्या आहेत. शाळांनी शाळा, शिक्षक, विद्यार्थी व व्यवस्थापनाशी संबंधित सर्व माहिती अद्ययावत करणे आवश्यक असून ही प्रक्रिया सात नोव्हेंबरपूर्वी पूर्ण करणे बंधनकारक आहे. पत्र पाहूया. शिक्षण संचालकचे एकतीस दहा दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक याविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा.